कोण बोलले पैसे? लावा फोन त्यांना.
सर को बुलाओ ना सामने, किधर बैठ के बैठा है वो? सर किधर है आपके?
कोण बोला पोलीस?
सर किधर है आपका जो बॉस?
पोलीस बोलले तुम्हाला पैसे भरायला?
ये अंडर आता ही नहीं है.
पोलीस बोलले? डेथ सर्टिफिकेट द्या तुम्ही मॅडम. उगाच बघा, आम्हाला तांडव करायला लावू नका, तुम्हाला विनंती आहे. लगेच आम्हाला बॉडी ताब्यात द्या, 5 तास झालेत.
मैनेजमेंट टीम भी नहीं आ रही है अभी, कुछ
लगेच द्या तुम्ही आता द्या, आम्हाला डेथ सर्टिफिकेट आणि ती बॉडीच्या ताब्यात.
कोई नहीं आ रहा, आप लोग
अँब्युलन्स उभी आहे आमची 5 तासापासून.
बॉस नहीं है.
यहाँ बॉस आ रहा है, आपको बुला भी नहीं रहे हो आप लोग. क्या कर रहे हैं फिर यहाँ पे?
लावारिस चल रहा हॉस्पिटल.
हे हॉस्पिटल संजीवनी ममता हॉस्पिटल
हॉस्पिटल ऐसी चलता है क्या?
लावारिस, लावारिस.
एकदम निकृष्ट दर्जाचं आणि या नागरिकांना फसवण्याचं काम हे हॉस्पिटल करत आहे.
परेशान कर रहे बस.
चाय पी रहे हैं, सब कुछ हो रहा है इधर.
9 लाख रुपये घेतले फक्त 1 लाख रुपयासाठी या लोकांनी 5 तासापासून बॉडी या
तमाशा चल रहा है यहाँ पे.
पार्टी कर रहे
ठिकाणी अडवून ठेवलेली आहे. अशा संबंधित डॉक्टर आणि जे संबंधित जे आहेत त्यांच्यावर तात्काळ कारवाई झाली पाहिजे. मुख्यमंत्री महोदय, आरोग्य विभाग यांनी तात्काळ या हॉस्पिटलची दखल घ्यावी.